बेडकिहाळ सर्कल ते नेज कॉर्नर रस्त्याची दुरावस्था, मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहने चालवणे धोक्याचे, प्रशासनाने दखल घेण्याची मागणी. बेडकिहाळ सर्कल पासून ते नेज कॉर्नरपर्यंत रस्त्याची मोठी दयनीय अवस्था झाली आहे. अर्धा ते एक किलोमीटर रस्त्याची चाळण झाली आहे. या रस्त्यावरती वाहतुकीची प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून रस्त्यावरील डांबरीकरणही उकलून निघले आहे. खडीकरणाचा रस्ता व त्यातही अनेक ठिकाणी रस्त्याची झालेली चाळण या स्थितीमुळे या मार्गावरून वाहने चालवणे अवघड बनले आहे. या अर्धा किलोमीटर अंतरात मोठी दयनीय अवस्था आहे. रस्त्यात मोठे खड्डे पडले असून या अर्धा किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पावसामुळे पाणी साचून राहिले आहे. परिणामी या रस्त्यावर प पादचाऱ्यांनी ये जा करणे अवघड झाले आहे. शिवाय चारचाकी वाहने, मोठी वाहने चालवणे अवघड झाले आहे. प्रशासनाने या रस्त्याकडे लक्ष देऊन या रस्त्याचे उन्हाळ्यात डांबरीकरण व सद्यस्थितीमध्ये तात्पुरती दुरुस्ती करणे आवश्यक आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर विक्रम सिंगाडे, बेडकिहाळ.